जवळजवळ 1.5 तासाचं आपलं प्रवचन होतं
हो सर.
आणि त्या प्रवचनामध्ये
हो सर.
एक प्रसंग चालू होता भीष्माचार्यांचा. भगवान कृष्ण परमात्मा धर्मराजाला आणि पांडवांना घेऊन भीष्माच्या अंतसमयी भीष्माचार्यांना भेट देण्याकरता आले असताना भीष्माचार्यांनी धर्मराजाला काही उपदेश केला. त्यामध्ये राजधर्मान, स्त्री धर्मान, मोक्ष धर्मान विभागशः, त्यामध्ये राजधर्माचा उल्लेख केला. राजधर्म म्हणजे राजाचं कर्तव्य काय या विषयावर भीष्म युधिष्ठिर संवाद या विषयावर प्रवचनामध्ये माझं व्याख्यान चालू होतं. आणि त्या व्याख्यानामध्ये धर्मराजाला जो भीष्माचार्याने उपदेश केला त्या उपदेशाचा प्रसंग होता की भीष्माचार्य धर्मराजाला सांगतायत की राजाचं पहिलं कर्तव्य आहे की राजाने अन्याय सहन करू नये, अन्यायाला प्रतिकार करावा. अन्यायाला प्रतिकार करणं हे राजाचं पहिलं कर्तव्य असतं. अन्याय करणारा जेवढा दोषी असतो तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहे. प्रतिकार करण्याचं सामर्थ्य असताना जर अन्यायाला आपण प्रतिकार करू शकत नसेल तर आपण त्यामध्ये दोषी आहोत. अन्याय करणारी व्यक्ती आपल्यापेक्षा बलवान असेल तर अशा वेळेला आपण प्रतिकार करू शकत नाही. परंतु राजाचं कर्तव्य आहे अन्यायाला प्रतिकार करावं. अशा प्रकारचा विषय प्रवचनामध्ये चालू असताना एक प्रसंग त्यामध्ये आम्ही घेतला की सध्या बांगलादेशामध्ये जी अराजकता चालू आहे, कोट्यवधी हिंदूंवर फार मोठे अत्याचार होत आहेत. बांगलादेश निर्माण झाला त्यावेळेला बांगलादेशामध्ये 22% हिंदू होते, आज ती संख्या 8% आलेली आहे. आणि ज्या वेळेला हा प्रकार बांगलादेशामध्ये झाला, सत्तापालट झाली, हिंदूंवर मोठे अत्याचार झाले, हिंदू मुलींवर बलात्कार झाला. एकतर बातमी अशी आलेली होती की एका महिलेवर एकाच वेळा 30 लोकांनी बलात्कार केला. अशा प्रकारचे भयंकर प्रसंग. आणि त्यामध्ये आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर हिंदुस्थानच्या बॉर्डरवर कोट्यावधी हिंदू भारताकडे पाहून वाट पाहतायत की भारताने आम्हाला भारतात स्वीकारावं, कारण त्यांचं जगणं बांगलादेशमध्ये मुश्किल झालेलं होतं. या विषयाची चर्चा आम्ही करीत होतो. ही चर्चा करीत असताना आम्ही एक सांगितलं हे का घडतं? अशा प्रकारचे अत्याचार विशेष विशिष्ट समाजाकडून का घडतात? काय एवढे हिंदूंवर अत्याचार होत आहेत? इस्कॉनचे मंदिर तोडले गेले, बुद्धांचे बुद्ध विहार तोडले गेले, चर्च तोडले गेले, गुरुद्वारा तोडले गेले. मंदिरांनी तर काही बिघडवलं नाही आहे, गोरगरिबांनी काही बिघडवलं नाही आहे, पण अशा प्रकारचे अत्याचार हे दिवसेंदिवस जे वाढत चाललेले आहेत. तर आपल्याकडे सुद्धा असे प्रकार कधी कधी घडतात. आणि इतिहास जर आपण पाहिला, हजारो वर्षापासून जे आक्रमण भारतावर झाली, मुघलांचे आक्रमण झाले असतील, बाबराचं आक्रमण झालं असेल, टिपू सुलतान असेल, औरंगजेब असेल, एवढे जे आक्रमण का झाले? याला कारण आपण मजबूत नसल्यामुळं. आपल्यामध्ये एकमेकात वाद, एकमेकाला सहकार्य करण्याची वृत्ती नाही. त्याचा परिणाम हा झाला की आपल्याला आजपर्यंत हे अन्याय सहन करावं लागले आणि इतरांचं राज्य आपल्यावर राहिलं, आपल्याला हे सहन करावं लागलं. हजारो वर्षापासून आपण झोपलेलो आहोत, एकमेकाचे द्वेष, मत्सर, जातीवाद यामध्ये अडकलेलो आहोत आणि त्याचा गैरफायदा मुघलांनी घेतला, त्याचा गैरफायदा ब्रिटिशांनी घेतला. आज आपण स्वतंत्र भारतात आहोत, परंतु स्वतंत्र भारतात असून देखील शहरामध्ये काही ठिकाणी अनुचित प्रकार घडतात. तर अशा प्रकारचे अनुचित प्रकार जेव्हा घडतात तर त्यावेळेला आपण एकत्रित असून मजबूत असलं पाहिजे. अराजकता ही चांगली नाही आहे. अराजकता कोणत्याही धर्मात चांगली नाही आहे. आणि हिंदू धर्म तर शांतताप्रिय धर्म आहे. हिंदू धर्म सहिष्णू धर्म आहे. हिंदू धर्म प्रत्येक पाणी मात्रावर दया करणारा धर्म आहे आणि हा दयाभाव आपण ठेवलाच पाहिजे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की कोणी आपल्यावर अन्याय करेल तर तो आपण सहन करावा. दयाभाव असावा, अन्याय आपण कधीच करू नये. एखाद्या व्यक्तीला विनाकारण गवताची काळी देखील टोचू नये. कोण्याही जीवाचा नघो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे, कोणाचाही मत्सर द्वेष आपल्याकडून कधीच घडू नये. परंतु